चॅनल गाईज, आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एकदम बढिया, म्हणजे कसं आहे, त्यात तुम्ही एकदम भारी असाल असे मी अपेक्षा करतो. आपण तुमच्यासाठी एकदम बाप व्हिडिओ आणलेला आहे भावांनो. तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त लाईक अँड सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ पूर्ण वॉचिंग करायचं भावांनो. ठीक आहे, आपण बघू आधी किती जण लाईव्हला येतात, त्यानंतर आपला व्हिडिओ चालू करू आपण भावांनो. लवकरात लवकर लाईक अँड सबस्क्राईब करना ना भूले, पटापट लाईक आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी. ठीक आहे. तर पहिली गोष्ट, तुम्ही हा व्हिडिओ का बघताय मला माहिती आहे, आणि दुसरी गोष्ट, तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक का केलं हे पण मला माहिती आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघावं लागेल, हे फिक्स आहे. 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर ना आपण आपल्या एका सबस्क्रायबरला आपण 2 बेस 2 टॉप आणि 1 एम्प्लिफायर त्याला आपण गिफ्ट करणार आहे. तर भावांनो, तुमच्या सपोर्टमुळे आपण 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट केलेत, त्याच्याबद्दल आपण आपल्या घरामध्ये बाहेर कुठंच नाही भावांनो, आपण जास्त राडा केली की लोकांना त्रास होतो, त्यामुळे आम्ही आमच्या घरामध्ये 4-5 जणच मित्र मित्र सगळे टोटली केक कापला. हॅलो, लवकरात लवकर जॉईन करा, आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करू भावांनो. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट 10 लाईक करा. 10 लाईकला तुम्हाला 10 लाईक नाही, सॉरी 10 लाईकला तुम्हाला हा व्हिडिओ आपण प्ले करू. पण आज लाईव्हला आहे, पण आता आपण फुल मूडमध्ये लाईव्ह आहे सगळ्यांनी, तुम्हाला कळतच असेल. आणि तुमचा काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल भावांनो, बिंदास बोला, कारण की आपण तुमच्या हेल्पसाठीच आपण इथं आहोत. सगळ्यांनी सपोर्ट करा भावांनो आपल्या चॅनलला. 10 लाईक कंप्लीट करा भावांनो आपण पटापट. मला दे बाबा, welcome to channel एक आजू ब्रो. हो ना, 10 लाईक कंप्लीट होते, आपण आपला व्हिडिओ प्ले करू. जे वरती इन्फॉर्मेशन दिली आहे, ओके, त्या इन्फॉर्मेशनसाठीच आपण आज लाईव्ह करतोय, कारण की खूप साऱ्या खूप साऱ्या पब्लिकला कळलं पाहिजे की नक्की सीन काय भावांनो. त्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त आणि फक्त आपल्याला लाईक अँड सबस्क्राईब करायचं भावांनो, आणि तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन पण द्यायची. 10 लाईक कंप्लीट करा पटापट भावांनो, लवकरात लवकर. व्हिडिओ आपण स्टार्ट करू. 10 पब्लिक जरी आली तरी आपल्याला चालेल, काही विषय नाही. कारण की भावांनो सीन असा आहे की आपण लगेच चालू करणार, ठीक आहे. कमेंटमध्ये काय येत आहे का भावांनो? 10 पब्लिक आहे आता आपल्याकडं. आपण व्हिडिओ स्टार्ट करू. हा व्हिडिओ मी लॉंग व्हिडिओ पण अपलोड केला आहे, तर त्याकरता तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. 10 लाईकचं टार्गेट आहे भावांनो, पटापट द्या. मी हा व्हिडिओ प्ले करतो, ठीक आहे. 3च लाईक झाले भावांनो, पटापट डबल टॅप करून लाईक करा स्ट्रीमला आणि सपोर्ट करा भावांनो. तुमचं सपोर्ट लय महत्वाचं आहे, ठीक आहे. जेवढ्या लवकर तुम्ही आपले 10 लाईक कंप्लीट करता तेवढ्या लवकर आपण व्हिडिओ प्ले करू. जास्त काही नाही भावांनो, सपोर्ट करा फक्त, ठीक आहे. आपण आपला व्हिडिओ प्ले करून टाकू. जे पब्लिक आहे ती पब्लिक बघा, जे पब्लिक नाही ती पब्लिक नाही बघणार, ठीक आहे. Guys, let's go.
Enjoy केलं, केक कापला, लाईव्ह स्ट्रीम केलं भावांनो, तुमचा पण सपोर्ट तेवढाच भारी आला. तर तुम्हाला पण त्याची एक माझ्याकडे छोटीशी क्लिप आहे, मी ती क्लिप पण तुमच्यासोबत शेअर करतो. तर भावांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि कोणाला काही प्रॉब्लेम असेल, कशाही बद्दलचा असू दे, साऊंड बद्दलचा असू दे किंवा कुठलं युट्यूब चॅनल तुम्हाला चालू करायचं असेल असू दे, मला फुल एक्सपिरियन्स आहे. मी टोटली 2 ते 3 वर्ष झाले मी युट्यूबवरती काम करतो. तुम्हाला कशाही बद्दलचं काही डाऊट असेल तुम्ही मला बिंदास विचारू शकता, मी तुमच्यासाठी एनी टाइम अवेलेबल आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण युट्यूबवरती लाईव्ह करायचो, ठीक आहे. आपण आता युट्यूबवरती लाईव्ह करणार भावांनो, पण तुम्हाला जो युट्यूबवरती जे आपण तुमच्या आवडीचे सॉन्ग लावतो ते सॉन्ग आपण आहे ना फक्त इन्स्टावर वापरणार, कारण वाजवणार. कारण की काय झालं भावांनो, आपण युट्यूबवरती लगेच वाजवतो ना तर आपल्याला खूप सारे स्ट्राईक पडलेत, म्हणजे कॉपीराईट क्लेम आली. कॉपीराईट क्लेम आहे ना आपल्यासाठी चांगलं नाही भावांनो. एक स्ट्राईक आपल्याला पडली, जर का पुढच्या 90 दिवसामध्ये 2 स्ट्राईक अजून पडले भावांनो तर आपलं चॅनल बॅन होऊन जाईल, म्हणजे डायरेक्ट खतम. त्यामुळे भावांनो आपण युट्यूबला लाईव्ह करणार, पण तुम्हाला गाणं तुमच्या आवडीचं ऐकायचं असेल तुम्हाला कमेंट करायची आणि इन्स्टा आयडी आपण त्या लिंक मध्ये पिन करू, इन्स्टाच्या आयडीवर जायचं आणि बिनधास्तपणे फुल कॉम्पिटिशन साऊंड ऐकायचे भावांनो. तुमचा सपोर्ट असाच असू द्या, आपण लवकरात लवकर 2000 सबस्क्राईब कंप्लीट करू.
आणि तुम्हाला सांगतो, आता मी पूर्ण आमच्या याच्याबद्दल माहिती सांगणार आहे आणि साऊंड बद्दल मी कुठं राहतो, काय करतो, कसं व्हिडिओ बनवतो, कसं साऊंड बनवतो, सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ लास्ट पर्यंत बघावं लागेल, लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईबवरनं मला आठवलं, पहिली गोष्ट मला कोणी कधी सबस्क्राईब केलं हे मला कळतं, तर ते तुम्हाला मी सांगतो कसं. क्रोममध्ये जाऊन आतमध्ये सेटिंगमध्ये सगळं कळतं, कोण कधी सबस्क्राईब केलं, कोणी कधी लाईक केलं, कोणी कधी कमेंट केलं. तर आता मेन मुद्दा आपला की 2 बेस 2 टॉप 1 एम्प्लिफायर फ्रीमध्ये कसं मिळणार आहे, तर त्याची माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ मिस केला तर तुम्हाला भेटू शकणार नाही. तुम्हाला पण काही ना काही हार्ड वर्क करावं लागेल, तेव्हा तुम्ही कुठेतरी या व्हिडिओ मार्फत, या व्हिडिओमुळं, या आपल्या चॅनलमुळं 2 बेस 2 टॉप 1 एम्प्लिफायर फ्रीमध्ये मिळू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा लागेल. आता सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आमचं एरिया कुठला, आम्ही राहतो कुठं, त्याच्याबद्दल माहिती सांगतो. तसं व्हिडिओमध्ये मी कुठं कुठं पण सांगू शकतो, तुम्ही व्हिडिओ कुठं स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केला, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला कळली नाही तर तुम्हाला कळणार नाही की 2 बेस 2 टॉप 1 एम्प्लिफायर फ्रीमध्ये कसं मिळवायचा. आता त्याच्याबद्दल ते सगळं सोडा. आता आपण मेन मुद्द्यावर येऊ की आम्ही हे कुठं राहतो, आमचं वर्कशॉप कुठे, आम्ही कसं करतो, काय करतो, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती सांगतो. तर तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपलं या व्हिडिओचं लाईक टार्गेट असणारे 1000 लाईक. भावांनो, जास्त काही मागत नाही, फक्त 1000 लाईक. आता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. हा, तर पहिली गोष्ट, मी राहतो पुण्यामध्ये खडकवासला येथे, आमचं वर्कशॉप वारजे इथं आहे. दुसरी गोष्ट, आम्ही पूर्ण मटेरियल मार्केटमधनं आणतो आणि घरी हे असे साऊंड, तुम्ही साऊंडवरती झूम करू शकता. हे बघा, AD 99 sound, हे साऊंड आम्ही बनवतो. आणि सगळ्यात पहिला मुद्दा, मला खूप सारे कमेंट आलते की भावा फेस रिव्हील कर, फेस रिव्हील कर. हा मी नाहीये, म्हणजे मी AD 99 नाहीये, मी त्याचा एक कार्यकर्ता आहे, मी त्याच्याकडे स्वतः काम करतो. मला मंथली पॅकेज असतं, त्यामुळे मी त्याचं सगळं हे हँडल करतो. दुसरी गोष्ट, AD 90चा फेस रिव्हील 1 लाख सबस्क्रायबरला होऊन जाईल. ठीक आहे, माझ्याबद्दलची माहिती कळली आहे. आता दुसरी गोष्ट अशी की आपण डिलिव्हरी कशी करतो, म्हणजे आपल्याला जर समजा ऑर्डर आल्या तर आपण समोर त्याला देतो कसं, त्याच्याबद्दल माहिती सांगतो. आपल्याकडं 1 इंच, 3 इंच, 4 इंच, 5 इंच, कमीत कमी मिनी साऊंड पासून मोठ्यात मोठा साऊंड आपल्याकडे भेटतो. त्याच्यामध्ये तुम्हाला नाव काय टाकायचं, कलर काय असन, जाळीचा, साऊंडचा किंवा असं काही कापड असन, तुम्ही या कापडावरती झूम करू शकता. ठीक आहे, हे कापड तुम्ही बघू शकता. कापड लावायचं, काय लावायचं, पूर्णपणे तुम्हाला पाहिजे तसा साऊंड, तुमच्या साऊंडवरती नाव काय पाहिजे किंवा तुमचा सिम्बॉल काय पाहिजे टोटली. ठीक आहे, दुसरी गोष्ट आता तुम्हाला सांगतो मी अशी की आपण हे साऊंड 3 टाईप मध्ये देतो. त्याचे 3 टाईप कशा, पहिल्या सगळ्यात गोष्ट पहिली ऐका, आपल्याकडे 5000 पासून स्टार्टिंग प्राइस 5000 पासून, ठीक आहे. आणि ब्रदर, सिस्टर, काका, काकी, काकू कोणी पण असू द्या की साऊंड किती पासून आहे, तर भावांनो आपल्याकडं ऑल इंडियामध्ये स्टार्टिंग प्राइस 5000 रुपये, म्हणजे लोकल साऊंड. पण साऊंड तुम्ही घरगुती घरामध्ये बिंदास्त वापरू शकता. दुसरी गोष्ट त्याची प्राइस 5000. आणि आता दुसरी गोष्ट आपल्याकडे मिळतो ब्रँड साऊंड. ब्रँड साऊंड म्हणजे कसा की तुम्हाला लोकल आणि ब्रँड मधला आवाज फरक 100% कळणार. आणि तुम्हाला जर त्याच्याबद्दलचा व्हिडिओ पाहिजे असेल की भाऊ लोकल साऊंड, ब्रँड साऊंड आणि कॉम्पिटिशन साऊंड याच्यामध्ये जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की बाबा तिन्ही टाईपचे मला कंपॅरिझन दाखव, मी तुमच्यासाठी तो पण व्हिडिओ नक्की आणेल. आता दुसरी गोष्ट की ब्रँड साऊंड काय, ब्रँड साऊंड असा असतो भावांनो की आपण त्याच्यावरती 3D मध्ये लिहून देतो, त्याची फिनिशिंग, टायपिंग पूर्णपणे एकदम फर्स्ट क्लास करतो. आणि आता राहिला कॉम्पिटिशन साऊंड. कॉम्पिटिशन साऊंड मध्ये आपण पूर्ण मटेरियल आपण लोखंडाचा वापरतो, म्हणजे आवाज एकदम दणदणीत. तुम्ही ऐकलं असेल कुठं की भाई प्लास्टिकच्या साऊंड मध्ये आवाज कमी असतो आणि लोखंडीच्या साऊंड मध्ये आवाज जास्त असतो, ठीक आहे. तर अशा तीन प्रकारे आपल्याकडं साऊंडच्या टाईप आहेत, लोकल, ब्रँड आणि कॉम्पिटिशन. लोकल 5, ब्रँड 7000, 5000, 7000 आणि कॉम्पिटिशन साऊंड 10,000. तर भावांनो तुम्हाला ज्या टाईप मध्ये पाहिजे असेल, जो तुमचं बजेट असेल त्यामध्ये आपण तुम्हाला साऊंड देणार. तर दुसरी गोष्ट अशी की मी साऊंड फ्री मध्ये का देतो, तर पहिली गोष्ट भावांनो, जेव्हा आपले AD 90चे 10 सबस्क्राईब होते तेव्हापासून मी बोलत आलो की 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर ना आपण आपल्या एका सबस्क्रायबरला जो आपल्यासोबत आहे आधीपासनं त्याला आपण 2 बेस 2 टॉप आणि 1 एम्प्लिफायर त्याला आपण गिफ्ट करणार आहे. तर त्याच्या टर्म अँड कंडिशन असणार आहेत. तर मी आता तुम्हाला सांगतो त्याच्याबद्दलच, डोकं देऊन कान देऊन ऐका की परत असं बोलणार की आम्हाला माहिती नव्हतं दादा, आम्ही केलं असतं, आम्हाला पण पाहिजे, असं बिलकुल होऊ दे नका. आता मी सांगतो ऐका टर्म अँड कंडिशन. तर पहिली गोष्ट सगळ्यात, आता मी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे आज किंवा उद्या, ठीक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण वॉच करायचा आहे पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट लाईक करायचंय, आणि तिसरी गोष्ट शेअर करायचा. तर शेअर का करायचा तुम्हाला मी सांगतो. तुम्ही जर दुसऱ्याला शेअर केला, तुम्ही शेअर करायच्या आधी सगळ्यात महत्वाची गोष्ट ऐका, काय कमेंट करा, कारण की कमेंटच आपलं मेन टार्गेट आहे. तुम्ही कमेंट अशी करा की जेवढे लोक व्हिडिओ बघतील तुमच्या कमेंटला लाईक आले पाहिजे. भावांनो जर का तुमच्या कमेंटला लाईक आली, कशी काय सांगतो ऐका. पहिली गोष्ट, 10 दिवसाचा कालावधी असेल, किती 10 दिवसाचा, 10 दिवसामध्ये जो कोणी टॉप कमेंटला असेल भावांनो, टॉप कमेंटला त्याला आपण 2 बेस 2 टॉप 1 एम्प्लिफायर गिफ्ट करणार आहे, हे फिक्स आहे. त्यामुळं ऐका आधी व्हिडिओ पूर्ण बघायचा, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ शेअर करायचा. आणि शेअर करणाऱ्याला सांगायचं की भावा मी या व्हिडिओमध्ये कमेंट केली, माझ्या व्हिडिओला लाईक कर, तर त्यांनी तुमचं काय होईल, तुमच्या कमेंटला जास्त लाईक येतील. आणि अशी कमेंट करायची की कोणीतरी बघून भावांनो तुमच्या कमेंटला लाईक केली पाहिजे. म्हणजे तुम्ही टॉप 1 मध्ये आला तर तुम्हाला 2 बेस 2 टॉप 1 एम्प्लिफायर फ्री मध्ये भेटून जाईल. डायरेक्टली माझा नंबर उचलायचा, मला कॉल करायचा की भावा मी विनर आहे, मला असं असं कर, मला या या लोकेशनला साऊंड पोचव, बाबा पुढच्या 5 दिवसात तुझ्या घरी तुझा साऊंड येणार. आणि प्लस तू पण एक माझी मदत करायची, ती काही सांगतो काय नाही, साऊंड भेटला अनबॉक्सिंग करायची, वाजवायचा आणि तुझी एक रिॲक्शन द्यायची. म्हणजे तुझी रिॲक्शन उचलून आपण आपल्या युट्यूबला परत टाकू की हा लोकांना कळलं पाहिजे की मी बोललो आणि मी केलं, म्हणजे AD 99 मी नाही, एवढं लक्षात ठेवा. तर तुम्हाला आता कळलं असेल की साऊंड कसा मिळणार आहे. भावांनो लवकरात लवकर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे लवकरात लवकर 2000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करा. आता तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील, तुम्हाला कशाबद्दल कंपॅरिझन पाहिजे असेल, कशाही बद्दल असो, कमेंटमध्ये सांगा. मी तुमची एक एक कमेंट वाचून एक एक व्हिडिओ सोडणार भावांनो, रोज आणि डेली, कारण की मी स्वतः इथं कामगार आहे, मी काही मोठा नाहीये, मला मंथली पॅकेज भेटतं त्याच्यावरती मी राहतो. भावांनो जेवढा होईल तेवढं सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून कोणाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता कळलं असेल तुम्हाला की 2 बेस 2 टॉप आणि 1 एम्प्लिफायर कसा फ्रीमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, बाय. तर भावांनो कशा आहात तुम्ही? एकदम भारी असाल असे मी.
तर भावांनो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण वॉच केलाय, ठीक आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. I am always for you. ते जास्त इंग्लिश झालं पण थोडंसं आलं आलं, ठीक आहे. लवकरात लवकर काहीही प्रॉब्लेम असतील तुम्हाला पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा भावांनो. धन्यवाद 11 लाईक केल्याबद्दल आपले. आणि आता आपण माझा फेस कॅम नाही आहे, प्लस आपण समोर व्हिडिओ रेकॉर्डिंग, ठीक आहे. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असू द्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लगेच जस्ट तुम्हाला आन्सर देतो, ठीक आहे. आपलं बोला पटापटा, मी वाट बघतोय. आणि सेटअपची कॉम्पिटिशनची तुम्हाला कम्पॅरिझन जर बघायची असेल, लोकल ब्रँड आणि कॉम्पिटिशन या 3 साऊंडचे जर तुम्हाला कॉम्पिटिशन बघायचे असेल भावांनो, तर तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की भावा आम्हाला कॉम्पिटिशन बघायची, आमच्यासाठी कॉम्पिटिशन तू आण, ठीक आहे. तुम्ही असं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण तुमच्यासाठी नक्की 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 आणू भावांनो. असाही काही प्रॉब्लेम नाही, आपलं कामच आहे, आपण कामच करणार आहे, तुमचं पण काम आहे. आवडलं तुम्हाला लाईक अँड सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर लवकरात लवकर भावांनो, लवकरात लवकर भावांनो सांगा पटापट की तुम्हाला काय पाहिजे, व्हिडिओ कुठला पाहिजे, नेक्स्ट व्हिडिओ कुठला पाहिजे. आणि आता आपण हा एक व्हिडिओ सोडला आहे, म्हणजे कुठला याच्यावरचा पण एक व्हिडिओ आपण टाकला आहे, ठीक आहे.
तो व्हिडिओ तुम्ही आपल्या प्रोफाईलमध्ये जाऊन व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे भावांनो तो. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमची कमेंट करा. तुमची कमेंट आवडली बाकीच्यांना तर तुमच्या कमेंटला जर लाईक आले भावांनो तर तुम्ही आपले विनर होऊ शकता. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी दिलंय की 10 दिवसाचा कालावधी आहे, आजपासून दिवस मोजले जाणार. ठीक आहे, आजपासून दिवस टोटली मोजले जाणार की टोटली 21 काय ते 30-31 तारखेपर्यंत होईल भावांनो. त्याच टायमिंगला संध्याकाळी 7 PM आपला विनर आपण घोषित करणार आणि त्याच्या पुढच्या 5 दिवसामध्ये आपण त्याला साऊंड आपला पोस्ट करणार आहे भावांनो. ठीक आहे, तुम्हाला आवडली असेल आपली stream, like and subscribe please. आणि तुमचे काही प्रॉब्लेम असतील, काही कमेंट असतील, तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहिजे त्याच्याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवू. ठीक आहे, तर तुमचा सपोर्ट असाच असू दे भावांनो. 10 लाईक मागितले आपल्या 13 लाईक भेटले, तुमचे मनापासून धन्यवाद. ठीक आहे, आणि आपल्या आजची लाईव्ह स्ट्रीम आपण इथंच बंद करू आणि आपण भेटू नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीमला. तोपर्यंत तुम्ही निवांत राहा आणि आपल्या व्हिडिओची वाट बघा. ठीक आहे, बाय, टेक केअर.